Welcome, welcome, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. Welcome, स्वागतम, सुस्वागतम. लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. हो, आज कोणीतरी येणार ग. हो, आज काकांना भेटायला कोणीतरी येणार आहे. कोण येणार आहे, कधी येणार आहे, केव्हा येणार आहे, कुठे येणार आहे, कसे येणार आहे, बघूया. चला मित्र, स्वागतम, welcome, welcome, welcome to Marathi One Man Show channel. स्वागतम, सुस्वागतम. लाडके काका, आवडते काका, पुणेकर काका, पॉवरफुल काका, चॉकलेट काका, राजू काका, राजेश दादा, पुणेकर दादा, अशी बरीच नावं आपल्या यूट्यूबवरने आपल्याला दिलेली आहेत. स्वागतम आहे तुमचे. चला मित्र, welcome. बघूया कोण येणार आहे आज काकांना भेटायला. हो, आज कोणीतरी येणार आहे काकांना भेटायला. कोण येणार आहे? चला कमेंट करा. जो पहिला कमेंट करा त्याला सलाम मिळेल काकांकडनं. हो, पहिला कमेंट करणाऱ्याला लाईक करा. पहिले फर्स्ट कमेंट फर्स्ट लाईक. चला, फर्स्ट कमेंट फर्स्ट लाईक. हो, आपली स्टाईल आहे first comment first like. चला, मेसेज भरपूर येतात वर फेसबुकवर. चला, जो फर्स्ट कमेंट करेल, फर्स्ट लाईक करेल, त्याला काकांकडनं सलाम. बघूया कोणी कोणी केले काकांना नमस्कार पहिला, त्यांना सलाम. म्हणजे जो पहिला कमेंट करतो त्याला काका चेहरा दाखवतात. हो, आज आम्हाला केलेला आहे विनायक दादा. येस, स्वागतम, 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 सुस्वागतम विनायक दादा, स्वागत आहे तुमचे. Welcome, welcome, स्वागतम, सुस्वागतम. काकांची स्टाईलने विनायक दादांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. हो, आज काकांना कोणीतरी भेटायला येणार आहे. कोण येणार आहे? हो, आज कोणीतरी येणार आहे काकांना भेटायला. कोण येणार आहे बघूया. हो, काका फोनवर बोलत होते शेतामध्ये. <laughs> शेतामध्ये फोन आलता मला आणि एक जण म्हणाले मी तुम्हाला भेटायला येतोय.
हो, कोण येते आता? काका तिकडे शेतामध्ये होते. शेतात काका घरी आले पळत आणि काकांनी थंबनेल ठेवलेला आहे. काका फोनवर बोलताना थंबनेल आहे. हो, फोनवर आपल्याला मेसेज आलेला आहे, फोन आलेला आहे, कोणतरी येणार आहे भेटायला आणि आपण त्यांना थोड्या वेळाने भेटायला जाणार आहे. घड्याळात आता वाजलेले आहेत, 3ला 5 कमी आहेत. तर ते म्हणाले 3:30 4पर्यंत भेटायला येऊ. तोपर्यंत म्हटलं काय काम करावं. चला मित्रांनो, विनायक दादांना आम्ही नमस्कार केलेला आहे. काकांचं जेवण नाही झालं अजून, थोडंसं खाल्लेलं आहे. हे आपलं YT studio आहे, हे बघा. आणि काकांनी तयारी केली आहे, जे कोण भेटायला येणार आहे. काकांनी मस्त की इस्त्रीचा शर्ट केलेला आहे आणि पॅन्ट काढून ठेवलेली आहे आणि इकडे गॉगल ठेवलेला आहे काकांनी. आता काका जाणार आहे भेटायला, त्यांना कोण येणार आहे काकांना भेटायला बघूया. आणि काकांचं हे बघा स्टँड आहे आणि हा टी शर्ट आहे. Marathi one man show स्वागतम. हो पुणेकर का, जेवण केले का? हो, जेवण तयार आहे. आणि काकाने बघा काय केले घरामध्ये, काकांनी काढलाय पसारा. हो, धनपाल धनपाल आतुरकर आले, धन्यवाद, लाईक केले, धन्यवाद. धनपाल दादा स्वागत आहे आणि स्वागतम सुस्वागतम. धनपालजींचं पण आपण स्वागत करू आपल्या आरशातनं स्टाईलमधनं. हो मित्र, आरसा कधी खोटं बोलत नाही. स्वागत आहे तुमचे, काकांची स्टाईल आहे ही. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हो मित्रांनो, भिऊ नका, काका तुमच्या पाठीशी आहे. काका सगळ्यांना सपोर्ट करतात. आज हॉनी हॉनी बरं, पुणेकर काका की जय हो. हो, हॉनी बडगर आलेले आहेत. हॉनी दादा, तुमचं नाव काय? तुम्हाला हॉनी म्हणू. चला, तुम्ही हॉनी. बाहेर एकदम सनी सनी, बाहेर ऊन आहे बघा. आणि काकांनी बघा, हे काकांचं फेवरेट आहे. हो, काकांचा फेवरेट फ्लॉवर पॉट आहे बघा. हे माझे दोन मुलं आहेत. हो, असं प्रतीक आहे. हे दोन मुलं आहेत माझे, हे काका आहेत आणि फ्लॉवर पॉट म्हणजे आमच्या मिसेस आहेत. हो, असे आमचे चार जणांची फॅमिली आहे. हे दोन मुलं आहेत माझी लाडकी मुलं. हो, फॉरेनला असतात. हो, <laughs> आणि मानलेली पण भरपूर आहेत. आणि बघा मित्र, स्वागत आहे तुमचे. आणि काकांचं घर बघा कसं मस्त की छोटं आहे. स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका. क्विट क्विट कोणी काम कर जानू. हो, काम तर केलेलं आहे, रिटायर्ड आहे, काम भरपूर केलेलं आहे लाईफमध्ये. हो, भरपूर कामं केलेली आहेत. आता काम तर करणारच आहे. धन्यवाद, स्वागतम सुस्वागतम. हो, काकांचं घर बघा, काकांनी वॉशिंग मशीन लावलेली आहे इकडे आणि काकांनी बघा वॉशिंग मशीन लावली आहे. हो, पावडर संपली होती एरियल, तर काकांनी वॉशिंग मशीन, बरेच दिवस काकांचे कपडे नव्हते धुतलेले काकांनी. आणि इकडे सगळे कपडे धुवायचे आहेत आणि आपल्याला कोणतरी भेटायला येणार आहे, तर आपण त्यांना भेटायला जाणार आहोत. काका, टी शर्ट छान आहे. हो, तो टी शर्ट छापला होता. हो, टी शर्ट छान आहे. धन्यवाद धन्यवाद. हो, काका फ्रेश झालेले आहेत, आंघोळ वगैरे केले. पण आता इकडं ऊन भरपूर आहे. मी पाचव्या मजल्यावर राहतो, त्यामुळे गरम भरपूर होतं. अ, जानू जानू, क्विट किड क्विट किड, स्वागत आहे तुमचे. Welcome welcome. चला म्हटलं तोपर्यंत वॉशिंग मशीन पण होईल. म्हटलं आपला तेवढा एक लाईव्ह घ्यावा, कारण की काल मी लाईव्ह घेतला होता पण एवढा रिस्पॉन्स आला नाही, कारण काल रविवार होता आणि IPL match सुरू झालेली आहे. म्हटलं चला जरा आराम करून मस्तपैकी लोकांशी बोलूया, गप्पा मारूया.
जब तक सूरज चांद रहेगा, पुणेकर काका का नाम रहेगा. अरे वा वा! हम तो नेता नहीं है. हो, हे नेत्या लोकांसाठी सांगतात. नेते लोक आश्वासन देतात, आपण आश्वासन देत नाही. आपण जे बोलतो ते करून दाखवतो. जे जे डोळ्याने दिसतं ते आपण तोंडाने बोलून दाखवतो. लोकांना विश्वास बसत नाही काकांच्या डोळ्यांवर. हो, काकां म्हणतात काकांना दिसत नाही, चष्मा नाही. असं काय नाही मित्र, आपल्याला जे दिसतं ते आपण सांगत असतो. आपल्याला जे ऐकतो त्याच्यामध्ये आणि डोळ्यामध्ये चार बोटांचा फरक आहे. आणि काका आज भेटायला जाणार आहे. कोणतरी काकांना भेटायला येणार आहे. कोण येणार आहे, कुठे येणार आहे, कसे येणार आहे, काय येणार आहे, केव्हा येणार आहे, याची आतुरता तुम्हाला आहे, याची आतुरता मला पण आहे, उत्सुकता आहे तुम्हाला पण, मला पण उत्सुकता आहे. आणि मी त्या व्यक्तीला भेटायला जाणार आहे एक अर्धा एक तासामध्ये. म्हटलं तोपर्यंत आपला लाईव्ह घ्यावा आणि लोकांना जरा सांगावं. आणि तिथे गेल्यानंतर मी लाईव्ह घेणार आहे, एक शॉर्ट एक व्हिडिओ पण काढणार आहे त्यांच्यावरती. मोठी हस्ती आहे आणि ती कोण हस्ती आहे, ताई आहे का दादा आहेत का माहीत नाही, बघूया. ताई असतील किंवा दादा पण असतील किंवा ताई दादा दोघं पण असतील. कोणतरी एक हस्ती काकांना भेटायला येणार आहेत आणि मोठी हस्ती आहे आणि मोठे यूट्यूबर आहेत ते. आणि त्यांनी माझे व्हिडिओज पाहतात, त्यांना माझे व्हिडिओज आवडतात. ते म्हणाले, काका, आम्हाला तुमच्याशी, आम्ही पुण्यात आलेलो आहे, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. त्यांनी माझा नंबर कुठनं घेतला का माहीत नाही, माझा नंबर त्यांना कुठनं मिळाला का माहीत नाही. पण त्यांचे एक असिस्टंट आहेत, त्यांचे सेक्रेटरी आहेत, त्यांच्या सेक्रेटरीने मला फोन केला. म्हणजे किती मोठे यूट्यूबर असतील बघा मित्र, त्यांच्याकडे सेक्रेटरी आहेत, त्यांचे असिस्टंट आहे. त्यांच्या असिस्टंटनी मला फोन केला, म्हणाले, तुम्ही One Man Show का? म्हटलं हो. म्हणे पुणेकर काका का? हो. तर ते म्हणाले, आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे. तर मला खूप आनंद झाला. तर ती व्यक्ती मला माहिती आहे कोण आहे, पण ती तुम्हाला माहीत नाही ती कोण आहे. याची उत्सुकता तुम्हाला पण आहे, मला पण उत्सुकता आहे भेटायची त्यांना. आणि त्यांना पण मला उत्सुकता आहे त्यांना मला भेटायची. ते पण म्हणाले काका, आणि मला काका म्हणतात. तर मी त्यांना थोड्या वेळाने एक भेटायला जाणार आहे. 4, 4:30, 5 वाजता आपण त्यांच्याबरोबर भेटलो की आपण तिथनं लाईव्ह घेऊया आणि त्या व्यक्तीचं आपण तुम्हाला एक मोठी प्रसिद्ध, तुम्हाला हिंट देतो, ते मोठी प्रसिद्ध महाराष्ट्रामधली प्रसिद्ध व्यक्ती आहे. लांब लांबनं आलेली आहे. आता मी गाव सांगत ना कुठनं आलेली आहे. तर लांब लांब वरनं त्यांनी प्रवास केलेला आहे आणि त्या प्रवास करून ते आत्ता पुण्यामध्ये त्यांचे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकांना भेटत आहेत ते. तर ते म्हणाले, आम्ही तुम्हाला भेटायला येऊ, भेटायच्या अगोदर अर्धा तास अगोदर तुम्हाला फोन करू. अजून त्यांचा मला फोन आला नाही. त्यांचा फोन येणार 100% आणि फोन आला की मी त्यांना भेटायला जाणार आहे. जब तक सूरज चांद रहेगा. हाय सर, धनराज धनराज कुमार, स्वागत है आपका Marathi One Man Show channel में और चाचा जी की कॉमेडी हमारा दोन चॅनल आहेत मित्र आपले, Marathi One Man Show आणि चाचाजी. बरेचसे हिंदी चॅनलवरचे लोक आपल्या Marathi One Man Show चॅनलला पण त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे. ते पण आपल्या लाईव्हवर येतात. त्यामुळे आपल्या लाईव्हमध्ये थोडंसं हिंदी पण बोलावं लागतं, थोडं मराठी पण बोलावं लागतं. सीसीवर सात जण आहेत, कोणी लाईक केलं नाही. काकांना लाईक करा. काकांना 11 लागतात. एक मेसेज एक डिलीट झालेला आहे, काय हरकत नाही. हो, यूट्यूबच्या संदर्भात काय शब्द टाकले की मेसेज डिलीट होतो. काय हरकत नाही. धनराज धनराज कुमार दादा, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये.
आजचे व्हिडिओ मी अजून काढले नाहीत, कारण मला त्यांना भेटायला जायचं आहे. म्हटलं त्यांना भेटायला जाऊया, त्यांना भेटूया आणि नंतर मग आपण निवांत संध्याकाळी 5:30-6 वाजता व्हिडिओ काढूया, कारण की आपल्याकडे वेळ आहे. त्यामुळं आणि घरामध्ये पण थोडीशी कामं आहेत, ती पण कामं आपण आवरलेली आहेत आणि दुपारचा थोडा वेळ मिळाला, म्हटलं चला आपला लाईव्ह घ्यावा. धनराज कुमार RK दादा आले आहेत, RK दादा आले आहेत. RK दादा स्वागतम सुस्वागतम. लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. RK दादांना आपण उभं राहून सलाम करूया. हो, RK दादा पण माझे फॉलोअर्स आहेत, मी त्यांचा फॉलोअर्स आहेत. एकामेकांना आम्ही फॉलो करतो, एकामेकांचे व्हिडिओ बघतो आणि ते पण माझ्या एजचे आहेत आणि ते पण मुंबईचे आहेत आणि ते पण खूप छान व्हिडिओ काढतात. आणि मी पण पहिला त्यांच्या लाईव्हवर जायचो, त्यांना कमेंट करायचो. पण आता आता एवढा व्याप वाढलेला आहे मित्र की आपला प्रत्येकाच्या लाईव्हवर जाणं शक्य शक्य होत नाही. तरी तरी पण कोणी नाराज होत नाही. त्यांना माहिती आहे काका फार बिझी आहेत, काका सगळ्यांना रिस्पेक्ट देतात. Give respect take respect म्हणतात ना मित्र. आणि हे काकांचं बघा YT studio आहे आणि इथं आपण असा मस्त की Marathi One Man Show चॅनलचा आपण एक टी शर्ट छापला होता. आपण जेव्हा गणपतीमध्ये लाईव्ह घेतला होता तेव्हा आपल्याला घरात बसून लाईव्ह हे येत नाहीत, मला व्ह्यूज येत नाहीत, त्यामुळे काकांनी गणपतीमध्ये जाऊन लाईव्ह घेतला होता तेव्हा मी हा टी शर्ट छापला होता. मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला त्याच्यावर लोगो आहे यूट्यूबचा. आणि कारण की बाहेर गेलो तर प्रत्येक लोक विचारतात तुमच्या चॅनलचं नाव काय, तुमच्या चॅनलचं नाव काय. तर जेव्हा आपण लाईव्ह घेत असतो तर प्रत्येकांना चॅनलचं नाव सांगायला तर लागतंच म्हणा, पण मी त्यांना असं पाठीवर दाखवतो बघा. हो, पाठीवरनं लोक पाठीवरनं वार करतात. <laughs> Marathi One Man Show, हो, Marathi One Man Show पाठीवरनं वार करत नाही, पण पाठीवर नाव लिहितात. हो, आपण सगळ्यांच्या पाठीवर नाव लिहितो, पाठीवर कुणाच्या मागं बोलत नाही, तोंडावर बोलतो. हो मित्र, धन्यवाद धन्यवाद. RK दादा आलेले आहेत, RK दादांचे स्वागत केलेले आहे आपण एकदम मस्तपैकी छानपैकी. आणि RK दादा म्हणाले तर जेवण झालं का दादा तुमचं? दादा छान आहे टी शर्ट. हो हो, धन्यवाद धन्यवाद. आणि बरेचसे यूट्यूबरला मी एक आयडिया दिलेली आहे की तुम्ही असे टी शर्ट छापा जेव्हा तुम्ही बाहेर जाता. आणि RK दादा तुम्ही पण छापा, जास्त महाग नाही, 400 ते 500 रुपये खर्च आहे. आणि त्याच्यावर तुम्ही यूट्यूबचं पुढं लोगो टाकू शकता, काय त्याला हे नाही आहे. आणि तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव लिहू शकता. जेव्हा तुम्ही कुठं पिकनिकला जाता, कुठं व्हिडिओ शूट करत असता किंवा कुठं व्हिडिओ काढत असतात, तेव्हा लोकं तुमच्याकडे बघत असतात आणि लोकांना एक कळतं की तुम्ही यूट्यूबर आहात. तर तुमच्या पाठीवर आणि अशा ह्या नावाने माझे 500 रुपये गेले तरी पण मला 1000 सबस्क्रायबर मिळाले. हो, 1000 सबस्क्रायबर मिळाले मला. ह्या टी शर्टनी मला 1000 सबस्क्रायबर मिळवून दिलेले आहेत. गणपतीमध्ये म्हणा, नवरात्रामध्ये म्हणा, नवीन वर्षाला म्हणा, कुठलाही सण असेल, आता काल पण दहीहंडी असो किंवा एखादा कुठला सण असेल तर मी त्या सणमध्ये हा टी शर्ट घालून जातो. मी प्रत्येकांना सांगतो की तुम्ही असं करा. बऱ्याच जणांनी केलं, आता मी त्यांची नावं सांगत नाही, बऱ्याच जणांनी तसं केलेलं आहे. आणि लेडीज असेल तर त्यांनी जॅकेट करा. हो, जॅकेट, सन जॅकेट असतं ना आपलं, सन जॅकेट, हो तसं जॅकेट करा. RK दादा म्हणतात हो आता आत्ता जेवण केले, धन्यवाद धन्यवाद. दादा अवघडे आलेले आहेत, दादा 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 अवघडे दादा स्वागत आहे, नमस्कार, बाय बाय केले का आलेल्या, धन्यवाद.
सुनो जब भी आए, सुनो जब भी स्वागत है, welcome welcome चाचा जी के स्वागत में. मित्रों, स्वागत आहे आपले. सुनो जब भी हे आपले फॉलोअर्स आहेत आणि कुठनं आहेत माहित का मित्रों? सुनो जब भी स्वागत है आपका, welcome सुनो भाई, आपका स्वागत है. आपको आपसे हम हिंदी में बात करेंगे. चाचा जी का घर है और ये चाचा जी का छोटा सा घर है और ये देखो चाचा जी का ये Marathi One Man Show channel का टी शर्ट है, इसके बारे में बोल रहा हूँ. मित्रों, सुनो जब भी हे आपले पाकिस्तानमधनं आहेत. हो, पाकिस्तानमधनं, कराचीमधनं आहेत आपले यूट्यूबवर फॉलोअर्स. मी तुम्हाला सांगितलं होतं, मी त्यांनी मला 10 ते 15 सबस्क्रायबर्स मिळवून दिले त्यांच्या घर नातेवाईकांच्या, त्यांच्या मित्रमंडळीचे. जब भी सुनो, मैं आपसे आपकी तारीफ कर रहा हूँ कि आपने हमें बहुत सपोर्ट किया, आपने हमें आपके घर वाले और आपके दोस्तों के सब सब्सक्राइबर दिए. चाचा जी की कॉमेडी को नहीं, Marathi One Man Show channel को भी दिए हैं. आज मैं बाहर नहीं, उस दिन आप आए थे, मैं जब गाड़ी चला रहा था, थोड़ा हेक्टिक था, थोड़ा टेंशन था. अभी मैं बाहर जाने वाला हूँ, मुझे कोई एक यूट्यूबर मिलने आने वाला है, बड़ा यूट्यूबर है, वो यूट्यूबर हमें मिलने आने वाला है. हो नक्की सुनो जब भी चाचा जी हमें भी देखो. हाँ, हमें तुम्हें देख रहे हैं ना भैया. सुनो भाई, जो आपको भी देख रहे हैं. सुनो भाई साहब, मैं आपकी तारीफ कर रहा हूँ, आपको बोल रहा हूँ की ये हमारे ये मी सिद्धेश्वरला आलतो पोरी, आलतो रे पोरी. अच्छा, सिद्धेश्वरला तुम्ही आला होता का? जमिंदर चाचा जी thanks. AP पहचाना? हाँ, अपना आपको पहचाना है. सुनो जब भी आपको स्वागत है. सुनो जब भी आपका स्वागत है. लव you बोल रहे हैं. सुनो सुनो जब भी हा चॅनल आहे. हो, आप भी बहुत सपोर्ट करते हैं. हाँ, हम तो बहुत सपोर्ट करते हैं. हमारा मराठी चैनल पे हमने बहुत यूट्यूबर को सपोर्ट किया है. छत्रपति शिवाजी महाराज की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय. हो, बहुत फास्ट हो. यस, हम फास्ट है, हम फास्ट बोलते हैं. आदमी ने फास्ट ही बोलना चाहिए, लाइफ स्लो भी लेते हैं. आर के दादा बोलता है छत्रपति शिवाजी महाराज के. सुनो जब भी आप ब्लू नहीं देते चाचा जी, देते देते, मैं हम ट्राई कर रहे हैं ब्लू देने की, वो वही कर रहे हैं, हम ब्लू दे रहे हैं आपको. सुनो भैया, आपको ब्लू दे रहे हैं हम. आपको ब्लू दे दिया है. सुनो जब भी मैंने ट्राई किया है. सुनो जब भी आप तुम्हाला पण सपोर्ट करतील, तुम्हाला पण जॉईन करतील. सुनो जब भी मैंने आपको ब्लू दिया है, आप भी आपके लाइव में आए तो आप हमको ब्लू देते हैं. मैंने पहली बार ब्लू दिया है. मैंने अभी तक चैनल खोलने के बाद किसी को ब्लू नहीं दिया था, मुझे ब्लू देना नहीं आता था और आज आप पहले भाई साहब हो, आपको मैंने हमने ब्लू दिया है. गुड चाचा जी, गुड गुड. हम सीख लिए हैं, हमारे एज 59 है, हम थोड़ा थोड़ा सीख लिए. सुनो जब आर के दादा नमस्कार, स्वागत है. बंटी गेमर म्हणतात बहुत फास्ट हो. हाँ, फास्ट तो बोलना पड़ता है. आज हमें कोई मिलने आने वाला है तो हम अभी जा रहे हैं. अभी अभी इंडिया में बजे हैं 3:05 हुए हैं, हम 4 बजे हमको कोई मिलने आने वाला है. सुनो जब भी भाई साहब, और आपका भी लाइव रहता है. हम जैसे अभी हमारे बहुत फॉलोअर्स बड़े हैं, हमको बहुत लाइव पे जाना पड़ता है. हमारे दिन में मैं 30 या 40 लाइव अटेंड करता हूँ.
मेरा अभी दो चॅनल है, मराठी चॅनल तो ऑलरेडी है और हिंदी भी चॅनल है, तो दोनों चॅनल संभालने पड़ते हैं, दोन्ही चॅनल सांभाळायला लागतात मित्र. स्वागत आहे. जब भी सुनो भाई तुम्हाला जॉईन करतील. RK दादा तुम्हाला जॉईन करा, ते सपोर्टिव्ह आहेत. एकामेकांना सपोर्ट करा आणि त्याचा फायदा आपल्याला असा आहे की आपले जे व्हिडिओज आहेत, जे आपले व्ह्यूज आहेत ते ग्लोबल होतील हळूहळू. नुसतं आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या इंडियामध्ये आपले आपले व्हिडिओज सगळ्या देशात बघितले पाहिजे. माझे इंडोनेशियामध्ये बघतात लोक, माझे इंग्लंडमध्ये लोक बघतात, जपानमध्ये बघतात, नंतर अमेरिकामध्ये बघतात, कॅनडामध्ये बघतात, कारण माझे मुलं तिकडं आहेत, त्यांचे मित्र आहेत, ते मला ओळखतात. त्यामुळे आपल्या अमेरिकामध्ये बरेचसे आहेत, कॅनडामध्ये पण बरंच भारतीय आहेत. त्यामुळे माझं हिंदी चॅनल बऱ्याच ठिकाणी हळूहळू पसरत चाललेलं आहेत. तसं महाराष्ट्रामध्ये पण आपला मराठी चॅनल फेमस झाला, तसा हिंदी चॅनल पण आपला हळूहळू त्या मार्गावर आहे, कारण त्यासाठी मेहनत लागते. सुनो भाई साहब, मैं बोल रहा हूँ कि आप जितना ग्लोबल हो जाएंगे उतना अच्छा है. आप जितनी जितनी पहचान करेंगे, जितने कंट्रीज़ में आपका वीडियो जाएगा, उतना आपके लिए अच्छा है. आपका चैनल ग्रो हो जाएगा, आपके वीडियो पूरी दुनिया वाले देखेंगे, तो आपके कंटेंट अच्छा रहेगा तो आपको ज़रूर लोग देखेंगे. ये बात कर रहा हूँ मैं मराठी में लोगों से, तो आपको बोल रहा हूँ. सोनो जब्बी भाई साहब ब्लू दिलेला आहे तुम्हाला. ओके ओके, मैं मैसेज पढ़ रहा हूँ, मैसेज नीचे गए. चाचा जी लव you. Okay okay, धन्यवाद धन्यवाद. सुनो जी, हम भी सबको सपोर्ट करते हैं. हाँ, आप तो सपोर्ट करते हैं. विठ्ठल विठ्ठल. ओके ओके, आपको आपको पता है हम कितना सपोर्ट करते हैं. आप तो बहुत दिल जान से सपोर्ट करते हैं. माशाअल्लाह, शुक्रिया. सुबह बोलते हैं, आप बहुत अच्छी बात करते हैं. आपने जब हम आपके लाइव में आपकी लाइव की पहचान हमारे एक दीदी है, उस वो दीदी के लाइव में आप आए थे. मेरे ख्याल से वो प्रतिभा दीदी है, वो इंडिया की है, यूपी की है. उसके लाइव में आप आए थे, तो तभी हमने आपको ज्वाइन किया था, आपने कमेंट किया था. हमको मालूम नहीं था कि आप आउट ऑफ इंडिया से हो, तो आपको ज्वाइन किया है. बहुत बहुत शुक्रिया. आपको पता है हमें कितना सपोर्ट करते हैं. On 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 on, oh yes yes, on on. Okay okay, आपको आपको पता है हम कितना सपोर्ट करते हैं. आप तो बहुत सपोर्ट करते हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण तर छत्रपती शिवाजी महाराजचेच कुलदेवता आहोत. चला मित्र, आता त्यांचा फोन आहे बहुतेक मला, तर आपण तो अटेंड करतो. चलो दोस्तों, आपको फोन आया था, हमको अभी तैयार होना है. आपका चलो दोस्तों, आपको फोन आया था, हमको अभी तैयार होना है. आपका हमारा लाइव चालू रहेगा. तो देखते हो, सुनो जब भी आपको ब्लू दिया है. काम में बिजी हो आप तो सुनो, सुन रहे हो ना? हाँ, मैं बिजी नहीं, मैं अभी मैंने टाइटल दिया है मेरे लाइव को. मुझे मुझे कोई एक यूट्यूबर मिलने आने वाला है, वो महाराष्ट्र से है, बहुत दूर से आया है हमको मिलने को. तो अभी मैं रेडी होके उनको मिलने जा रहा हूँ. उनका ही फ़ोन था कि हम आए हैं. एक मैं बोला 10 मिनट में मैं आता हूँ, मेरे घर के नज़दीक है. तो मैं लाइव चालू रखूँगा.
तो ठीक है, नहीं तो मैं उधर जाने के बाद वापस लाईव्ह चालू करूंगा. RK दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सुनो जब्बी भाई साहब, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सुनो भाई साहब, आपका बहुत बहुत शुक्रिया, आप हमारे लाईव्ह पे आए और हमको सपोर्ट किया, बहुत बहुत अच्छा. RK दादा, तुमचे पण धन्यवाद. त्यानंतर मग आमचे RK दादानंतर आमच्या बंटी गेमर आलते, त्यांचे पण धन्यवाद. त्यानंतर त्याच्यानंतर बंटी गेमरचे पण खूप खूप स्वागत. ते आपल्या लाईव्हवर पहिल्यांदा आले होते. दादा दादा अवघडे आलते लाईव्हवर, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. RK दादा पण त्यांनी सपोर्ट केला. धनराज कुमार आलते, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. नंतर क्विट किड आलते, त्यांचे पण धन्यवाद. नंतर विनायक दादा आलते, धन्यवाद. नंतर मग आमचे हॉनी बटगर आलते, ते म्हणले, त्यांनी पण आपली तारीफ केली, धन्यवाद. आता आपण जास्त वेळ सुनो भाई साहब, हम वापस आधा घंटे के बाद वापस लाइव लेंगे. हम अभी रेडी होके जा रहे हैं, तो हम आधे घंटे के बाद आपको ज़रूर मिलेंगे एक नए इसके साथ. तो कोई बात नहीं, आपका ब्लू तो रह चुका रहा है, तो हम आपका ब्लू निकाल दिया है, तो आप वापस आएंगे तो हम आपको ब्लू देंगे. कोई बात नहीं, धन्यवाद मित्रों, बाय बाय. मिलते हैं आधे घंटे के बाद. मैं लाइव चालू नहीं रखूंगा, आधे घंटे के बाद मैं लाइव वापस चालू करूंगा. मैं थोड़ा रेडी होता हूँ, रेडी होने के बाद मैं वापस जब निकलूंगा तो मैं लाइव लूँगा. तो बाय बाय. चलो सुनो भाई साहब, धन्यवाद, बाय बाय. हम जा रहे हैं, बाहर जा रहे हैं, हमको एक कोई दोस्त मिलने आने वाला है. हमका हमारा शाम रात को 9 बजे लाइव रहता है, तो ज़रूर आना. तो बाय बाय मित्रों, दोस्तों, बाय बाय.